अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. साधना भोसले ही 12वीमध्ये शिक्षण घेत होती. डॉक्टर बनण्याचं तिचं स्वप्न होतं. तिच्या नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळालेले होते. त्यामुळे तिचे वडील मुख्याध्यापक धोंडीराम भोसले संतापलेले होते. साधना ही आटपाडीतील विद्यालयात राहत होती. 2 दिवसांपूर्वी ती घरी नेलकरंजी येथे गेलेली होती. त्यावेळी नीट परीक्षेच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं तिला मुख्याध्यापक पित्यानं जात्याच्या लाकडी खुंट्यानं रात्री बेदम मारहाण केली होती. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली होती. परंतु त्यानंतर तिला रुग्णालयात उपचारासाठी न नेता दुसऱ्या दिवशी सकाळी ते योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत निघून गेले. साधनाचे वडील घरी आल्यानंतर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. साधना ही हुशार होती. तिला 10वीमध्ये 95% गुण मिळालेले होते. डॉक्टर बनण्याचं तिचं स्वप्न होतं, परंतु केवळ नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून मुख्याध्यापक वडिलांकडून झालेल्या मारहाणीत तिचा हकनाक बळी गेला. या प्रकरणी धोंडीराम भोसले याला आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.